नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनल मित्रांनो, यूट्यूब फॅमिली, मी तुम्हाला आवर्जून स्वागत करीत आहे तुमचं की या मे महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये असा पाऊस झाला दहा दहा दिवसापासून की पूर्ण रान असं हिरवं झालेलं आहे मित्रांनो. बघून घ्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व असं दाखवतो, बघून घ्या. बघा मित्रांनो, गावाकडचे वातावरण कसे झाले आहे मे महिन्यामध्ये. मे महिन्यातच पावसाळा सुरू झाला असं सारखं वाटतंय. बघा, गवत हिरवं झालंय, सगळ्या गोष्टी, सगळं रान हिरवं झाले आहे. बघा मित्रांनो, मे महिन्यातच यावर्षी लवकर पाऊस पडला आणि सारखा दहा दिवसापासून पाऊस सुरू आहे मित्रांनो. जनावरांना चरायला सुद्धा हिरवं झालं आहे, बघू शकता. गावाकडचे रानमाळ बघून घ्या मित्रांनो, पूर्ण जमीन अशी हिरवी झाली आहे.